एवढं मोठं हाप काय तुझं?
काम एकटेला करावं लागते, तुम्ही नुसतं बसता आरामात सगळी.
मम्मी, काल आता मी काल व्हिडिओ टाकला खोबरं खिसलेला, माहितीये का? असं बोलू शकत नाही तू. एवढे काम करतो तर.
खोबरं खिसलं मला आहे का गुन्हा?
तो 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 स्वतः बोलली की किती काम करतो, आईचं किती ऐकतो, असं स्वतः बोलली तो, आणि आज असं बोलू शकत नाही. Hello guys, welcome back my YouTube channel RG Vlogs. तर आज आहे शनिवार आणि आज आपल्याला जायचं मारुतीला. मला आज आहे उपवास. सो गाईज, उपवास आहे मला, मला हे खायला लागते आता. चुकून खाणार होतो मी. कुठं काहीतरी कट केलं इथलं, म्हणजे झाड वगैरे कट केले असते
पहिल्यापेक्षा काहीतरी बनते इथं 200 टाका.
कुठं. तर सगळीकडे बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे म्हणतात. सो गाईज, आम्ही चाललो आता ह्याला शनीला चाललो. कुठं बुजवायचं काम चालू. बंगला बघ किती मस्त आहे. असंच बांधू आपण. एवढी गर्दी कशा पाठी पाहिजे, एवढी गर्दी कशा पाहिजे?
फ्लॅट 25% सूट ऑफर मर्यादित.
फायनली आलो आपण इथे कन्हेरीला मारुती मंदिर इथं. इथे मला आता अजून 4 शनिवार यायचे आपल्या इकडे मारुतीच्या मंदिरपाशी. तर बघू, आता आपल्याला ताट घ्यायला लागेल. घेतले ताट, नारळ, फुल, झेंडूचे फुल. सो गाईज, हे महादेव मंदिर. सो गाईज, दर्शन झालं आपलं. आता आपल्याला जायचं कपडे घ्यायला दिवाळीचे. काय झालं मग? काय झालं?
तीन वेळा ते भांड्यांना डाळ लाटला होता ते. तीन वेळा भांडे.
अच्छा. हम्म?
खाल्लंय सोडलं.
थोड्याच्या नाही. इकडे चालू बिग बॉस. अरे कॅमेऱ्यात तुला दाखवणार ना, कॅमेऱ्यात तू काय केलं आता माहिती का? पण तुला घाण केले एक दिवशी सगळ्यांना कळण. हनुमानजी साक्षीदार आहेत आपले इथे. ओके, हे आपला एक सेटअप आहे, थोडासा कॅमेराचा सेटअप आहे. ह्यात कॅमेरा ठेवायचा असा. मी चाललो आता वर फिरायला.
चहा करते का?
आले पिना त्याच्या.
नाही जात पिवा.
काय करते तू?
ते मळून ठेवते
काय ह्याचं पण
शंकरपाळ्या.
खायचं बदाम
चहा प्यायचं म्हणला ना.
कडू लागते, कडू लागलं मला.
काय लागलं?
अरे काजू.
बदाम मग खाय की मग.
जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर तेच मोठे माझ्यासाठी. तर इथपर्यंत पाहिलाच असेल तर लाईक करा, सबस्क्राईब पहिल्यांदा करा. ओके, आणि भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. कारण की मला वाटतं एवढं काय खास कंटेंट आजचं भेटलं असं ना आपलं. ओके, तर घेऊन येऊ चांगलं कंटेंट. ओके, उद्यापासून. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.